इथं मी बारीक ही चॉप केलेली कोथिंबीर घेतली. 2 कप एवढी मी ही कोथिंबीर घेतली. हिला मस्त निसून घेतली, धुवून घेतली आणि अशी बारीक चॉप करून घेतलेली. हिला मी बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर यामध्ये 2 इंच अद्रकचा तुकडा, 1 हिरवी मिरची आणि 3 ते 4 लसणच्या पाकळ्या अशा जाडसर वाटून घेतल्या आणि इथं टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे टाकायचं आहे आपल्याला धनिया पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायचं आहे, 1 छोटी चमची हळद टाकायची आहे आणि 1 चमचा एवढं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं 1 चमचा चाट मसाला टाकला आहे. चाट मसाला नाही तर आमचूर पावडर टाका, मस्त चटपटीत ही वडी बनवून तयार होते मग. त्यानंतर मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, चवीनुसार सुद्धा टाकू शकता तुम्ही. त्यानंतर 1 कप एवढं बेसन मी इथं टाकून घेतलं आहे आणि अर्धा कप इथं मी तांदळाचं पीठ, म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे जरी घेतलं तरी चालेल, मी इथं टाकून घेतलं आहे बेसन आणि तांदळाचं पीठ. आता हे मस्त आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत याला मस्त टाईट असा डो आपल्याला बनवायचा आहे. ज्या पद्धतीने आपला चपातीचा असतो तसा आपण हा डो मस्त टाईट असा बनवायचा आहे. पाणी टाकताना सांभाळून टाका, नाहीतर पातळ होईल मग. हे बघा, मी थोडं थोडं करत पाणी टाकते आणि मस्त असा हा डो बनवून घेते. हे एकच गोळा असा हा पूर्ण मी बनवून घेतले. हे बघा, पूर्ण असा मळत मळत आपल्याला बनवून घ्यायचा आहे. मस्त खुसखुशीत ही वडी बनवून तयार होते. यामध्ये तांदळाचं पीठ टाकलंय म्हणून. हे बघा, मस्त हा गोळा बनवला आहे. त्याला थोडं तेल लावून मस्त हा परत मळून घेतला आहे. असा लांबसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याला आपण स्टीम करण्यासाठी ठेवूया. इथं मी कढईमध्ये 1 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. त्यामध्ये रिंग ठेवली आणि इथं अशी जाळी, म्हणजे दुधाची जाळी जरी राहिली तरी काय हरकत नाही, ती मी ठेवून घेतली आणि हा गोळा आपल्याला इथं ठेवायचा आहे आणि मिनिमम 7 ते 8 मिनटं मस्त हाय फ्लेमवर शिजू द्यायचे. 7 ते 8 मिनटं झाले, हा मस्त शिजून तयार झाला आहे. मी याला काढून घेते. काढल्यानंतर याला पूर्ण गार होऊ द्यायचं, नंतरच ह्या वड्या आपल्याला कट करायच्या आहेत. गरम असल्यावर जर कट करायला घेणार तर ह्या कट होणार नाहीत. हे बघा, माझं गरम आहे म्हणून कट होत नव्हतं, म्हणून मी परत अजून थोडं 5 मिनटं थांबून घेतलं आणि लगेच यांना कट करायला घेतलं. हे बघा, किती मस्त ही कट झाली आता. हे बघा, अशा पद्धतीने मी या सगळ्या वड्या अशा कट करून घेते. सगळ्या वड्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. इथं तेल ठेवलं आहे मी कढईमध्ये, मीडियम फ्लेमवर ही वड्या आपल्याला तळायच्या आहेत. मीडियम फ्लेम केली मी गॅसची आणि मस्त या सगळ्या वड्या इथं टाकून घ्यायच्या आहेत आणि मस्त कुरकुरीत होतील तोवर यांना मस्त तळून घ्यायचं आहे. लालसर कलर येईल तोवर मी यांना तळून घेते. दोघं साईडने पालथं मारत जायचं आणि कुरकुरीत होतील तोवर तळून घ्यायचं आहे. मस्त खस्ता कुरकुरीत बनून तयार होतात ह्या वड्या मग. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या ह्या तळून घेतल्या आहेत. यांना प्लेटमध्ये काढून घेते. किती क्रंचीपणा यांना आलेला आहे. मस्त कुरकुरीत आहे ना आपली कोथिंबीरची वडी बनून तयार. हे बघा, मी सगळ्या वड्या काढून घेते आणि तुम्हाला दाखवते की किती खुसखुशीत ह्या वड्या बनून तयार झाल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, ह्या अशा वड्या बनवून बघा कशा बनतात. माझी व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.